सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.
विद्यार्थ्यांचा विकास हा सर्वांगीण व्हावा आणि ज्ञानार्जनाबरोबरच विद्यार्थी व्यवहार कौशल्यपूर्ण तयार झाला पाहिजे या उद्देशातून सातारा जिल्हा परिषदेच्या मार्गदर्शनातून पंचायत समिती माण शिक्षण विभागातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भालवडी तालुका माण येथे बालानंदमेळा अंतर्गत बालबाजाराचे आयोजन करण्यात आले होते. शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य तसेच पालक व ग्रामस्थ यांनी या ठिकाणी भेट देऊन या उपक्रमाचे कौतुक केले तर विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभागी होत आणि व्यवहाराचे धडे गिरवीत बाल बाजाराचा आनंद घेतला. या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
महाबळेश्वरवरनं स्ट्रॉबेरी सुद्धा विक्रीसाठी बाजारामध्ये आलेली आहे. पाणीपुरी आहे. तुमची काय भेळ, पॅटीस, भजी आहेत, पॅटीस आहे.
हॅलो, ओम नम शिवाय, नम शिवाय. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भालवडी यांचे विद्यमाने शाळेच्या प्रांगणामध्ये एक छोटेखानी.
आजच्या या कार्यक्रमानिमित्त बालमेळावा या ठिकाणी भरवलेला आहे. सदर बालमेळावा हा एक मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी किंवा बाजाराबद्दल माहिती असण्यासाठी हा मेळावा भरवला जातो व त्यामध्ये अनेक ठिकाणी पालकांनी भेट दिलेली आहे. सदरच्या मेळाव्यानिमित्त लहान मुलांनी जे वेगवेगळे खाऊ किंवा भाजीपाला किंवा अनेक असे प्रकारचे साहित्य घेऊन आलेले आहेत विकण्यासाठी, त्यांना यामधून व म्हणजे एक प्रोत्साहन मिळते विकून किंवा जेणेकरून आपल्याला मार्केटमध्ये जाऊन कोणती वस्तू कशी विकायची किंवा काय विकायची या मेळाव्याच्या माध्यमातून लहान मुलांना थोडंफार नॉलेज होतंय. आणि सदर वस्तू हा घरोपयोगी वस्तू आहेत, त्यामुळे मुलांना या नेहमीच्या वापरातील वस्तूंचं मूल्यही समजून जाणार आहे.
हा हा बाजार आहे तो खूप छान आहे. मुलांना व्यवहार ज्ञान मिळतं यातून आणि मुलांची बोलण्याची क्षमता किंवा समाजामध्ये कसं राहण्याची क्षमता वाढते. व्यवहार ज्ञान मिळतंय प्रत्येक गोष्टीचं मुलांना आणि आनंदही फार मिळतो मुलांना या बाजारामधून.